स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. मी तुम्हाला बरोबर चार पाच वर्षांपूर्वीची आठवण करून देतो. शाहीन बागच्या नावाखाली म्हणून त्या the great नानी आणि दादी Delhi चे रस्ते कसे शंभर दिवस अडवून बसले होते आणि कोरोनाचं निमित्त झालं आणि त्यांना ते उठवण्यात आलं, नाही तर अजूनही काही दिवस त्या बसले असते. दुसरा प्रसंग आहे कृषी आंदोलनाच्या नावाखाली म्हणून ज्यांचे घुटण्यात डोके आहेत आणि ज्या आंदोलनाला कुठलीही वैचारिक दिशा नव्हती असं ते तथाकथित कृषी आंदोलन, ज्याच्यामध्ये सगळे आतंकी आणि बाकीचे अतिरेकी घुसले होते, त्यांनी एक वर्षभर Delhi चे रस्ते अडवून ठेवलेले होते. या दोन्हीही आंदोलनाच्या विरोधात आंदोलनकर्त्यांच्या बाबतीत संपूर्ण सहानुभूती, म्हणजे कोणी आंदोलन करण्याच्या बाबतीमध्ये असून सुद्धा आम्ही टीका अशी केलेली होती की जो मुद्दा आता मद्रास हायकोर्टनी प्रत्यक्ष त्यांच्या निकालात सांगितलेल्या ऑर्डरमध्ये, म्हणून मी तो पुन्हा तुमच्यासमोर ठेवतो आहे. मी स्वतः आंदोलन करून तुरुंगात गेलेलो आहे, त्याच्यामुळे कुणालाही आंदोलन करत असताना सरकारने दिलेल्या नियमाचं पालन करावं लागतं. मला आंदोलन करायचे म्हणजे ह्याचा अर्थ असा होत नाही की मी दुसऱ्यांच्या संचार स्वातंत्र्याचा बळी घ्यावा. लक्षात घ्या नीट मुद्दा. रस्ते खराब झाले म्हणून रस्ता रोको केल्यानंतर आमच्यावरती गुन्हे दाखल केल्याच्या नंतर जामीन नाकारला तर आम्हाला तुरुंगात जावं लागलेलं आहे, त्याच्यात तक्रार करता येत नाही. शेतकरी संघटनेसाठी रेल्वे रोको केलं तेव्हा आम्हाला तुरुंगात जावं लागलं. रस्ता रोको केला, आंदोलन केलं, मोर्चा काढला, पोलिसांनी पकडलं तेव्हा तुरुंगात जावं लागलं. ह्याला कशातलाही नाही म्हणता येत नाही किंवा आमचा हक्क हिरावून घेतला असं म्हणता येत नाही. कुणालाही आंदोलन करताना कुठे करावं, किती वेळ करावं याचे सगळे नियमावली आहे. मी माझ्या मनाला वाटेल तसं मला घटनेनं दिलेलं स्वातंत्र्य आहे या नावाखाली म्हणून आंदोलन करू शकत नाही. हे सगळे जेव्हा तेव्हा त्या शाहीनबागचं शंभर दिवस चाललेलं आंदोलन आणि हे तीनशे पासष्ट दिवस चाललेलं Delhi च्या रस्त्यावरचं आंदोलन, त्याचं समर्थन करणारे वैचारिक भ्रष्टाचारी जे आहेत ना, ते जे सगळे म्हणत होते की नाही नाही तुम्ही सर्वसामान्य लोकांचा लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार कसा काय हिरावून घेता, आम्हाला काय अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही का? आता हा विषय निघायचं कारण असं की मद्रासमध्ये जे प्रत्यक्ष एका पक्षानं, मी तुम्हाला त्याचं नाव आणि ते सगळं सांगतो त्याचं, हे आम्हाला आंदोलन करायची परवानगी द्या असं म्हणलं होतं, पोलिसांनी परवानगी नाकारली. हे police D M K M K Stalin यांच्या सरकारचे पोलीस आहेत, लक्षात घ्या.
मोदीच्या सरकारने कारवाई केली तर ठणाठणा बॉम्ब मारणारे, पालथं मूठ करून आपण ज्याला म्हणतो असे तसं, ते सगळे गपचूप आहेत आता. या डी एम केच्या सरकारनी जेव्हा त्यांच्या पोलिसांनी परवानगी नाकारली म्हणून हे उच्च न्यायालयात गेले, मद्रासच्या मद्रास हायकोर्टमध्ये न्यायालयाने पोलिसांचं म्हणणं बरोबर ठरवलं, तुम्हाला आंदोलनाला परवानगी देता येणार नाही, त्यांनी जे म्हणलेले ते बरोबर आहे. न्यायालयाचं जे नेमके शब्द आहेत ते मी तुमच्या समोर ते ठेवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की जो मुद्दा आम्ही दोन हजार एकोणीस पासून त्या पंटर शाहीनबाग आंदोलनापासून सांगत आलेलो आहोत. जे ईश्वरन एन टी के ए नावाचा पक्ष आहे आणि त्यांनी राज्य सरकारच्या विरोधामध्ये ही याचिका दाखल केली होती आणि त्याचा नऊ जुलै दोन हजार पंचवीसला न्यायालयानं ऑर्डर दिलेली आहे. ती ऑर्डर काय आहे तुम्हाला मी नेमके त्याचे शब्द प्रयोग सांगतो. The court noted that while Article nineteen one A and B guarantee the right of freedom of expression and peaceful assembly, निदर्शना, these are subject to reasonable restrictions. Reasonable restrictions, त्याला मर्यादा आहेत. Under Article nineteen two and three it added the political parties, बघा लक्षात घ्या, the political parties are having certain responsibilities toward general public who would be disturbed pursuant to their protest. The protest is if any the protest if any conducted would certainly affect the right of free movement of common public and it would disturb the people in and around the place of protest. अतिशय स्पष्टपणाने मद्रास हायकोर्टनी यांचे कान उपटलेले आहेत. कुठलीही संघटना, सामाजिक संघटना, समाजसेवी, हे सगळे जे पंटर आंदोलनजीवी आहेत ते सगळे राजकीय पक्ष, कोणालाही त्यांच्या त्यांच्या कितीही मागण्या वैध असो, सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याच्या असो, त्या सगळ्या मागण्यांच्यासाठी जे आंदोलनं करायचे आहेत ते आंदोलनं करत असताना कायद्यामध्ये दिलेलं जे तथाकथित अभिव्यक्ती स्वातंत्र्य, निदर्शनाचं स्वातंत्र्य, लोकशाहीचा हक्क हे सगळं म्हणत असताना दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावरती गदा आणता येत नाही. हा मुद्दा आम्ही दोन हजार एकोणीसच्या वेळेस, दोन हजार वीसच्या वेळेस वारंवार उपस्थित केलेला होता. जे सगळे आता स्वतःला त्यांचं जे शहाणपण शिकवत आहेत, जे आता असं सांगतायत की नाही नाही आम्हाला काय अधिकार नाही का, आणि आम्ही रस्त्या तुम्ही रस्त्यावर या, तुम्हाला यासाठी परवानगी घ्यावी लागते किंवा उपोषण करण्यासाठी सरकारने दिलेल्या जागीच उपोषण करता येतं. तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे रस्त्याच्या मध्यभागी बसून मी उपोषण करेल तर तुम्हाला सरकार केव्हाही कायदा आणि सुव्यवस्थेचं कारण दाखवून उचलू शकतं.
हे मी प्रत्यक्ष माझ्या स्वतःच्या उदाहरणाहून तुम्हाला सांगतो आहे. आणि हे जे सगळे शाहीनबागवाले, त्या दादी आणि नानी आणि कृषी आंदोलनवाले, ह्याच्यापैकी एकावरती कारवाई झालेली नाहीये, एकालाही पोलिसांनी उचललेलं नाहीये. आणि सगळ्यांनी वातावरण काय केलेलं होतं आत्ता म्हणजे मद्रासमध्ये म्हणजे चेन्नईमध्ये डी एम के सरकारचं पोलीस खातं एखाद्याला परवानगी नाकारतं, तो कोर्टामध्ये गेल्याच्यानंतर कोर्ट त्याच्या विरोधात निकाल देतं. सगळे ही सगळी ल्युटन्स लॉबी, सगळे अभिव्यक्ती स्वातंत्र्यवाले, सगळे लिब्रांडू, सगळे हे मेणबत्त्या मोर्चावाले सगळे घ्या एकदम शांत जातात, कोणीही याच्यावरती ब्र काढत नाही. आणि तेव्हा मात्र मोदी सरकार कसं क्रूर आहे, मोदी सरकार कसं हुकुमशाह आहे, रेल बेच के खा गया मोदी मर जा रे तू, हे घोषणा दिलेल्या आहेत त्या कृषी आंदोलनाच्या काळामधले. देश बेच के खा गया मोदी मर जा रे तू, काही झालं नाही त्यांच्यावरती. आणि तरी ते फॅसिस्ट सरकार आहे, अघोषित आणीबाणी आहे. मग आत्ता मद्रासमध्ये काय चालू आहे, म्हणजे आत्ता चेन्नईमध्ये काय चालू आहे, ही कुठली आणि म्हणजे ह्यांनी सांगावं, आम्ही म्हणत असं नाही. मी पूर्णपणे जो निर्णय उच्च न्यायालयाने दिलेला आहे किंवा त्याहीपेक्षा एम के स्टालिन सरकारच्या पोलिसांनी जो निर्णय घेतलेला आहे, मी त्याच्या पाठीशी आहे. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं तुमच्या मोर्चाला परवानगी देता येत नाही असं म्हणल्याच्या नंतर तुम्हाला मोर्चा काढता येणार नाही, तुमच्या भाषणाला परवानगी नाही म्हणलं की तुम्हाला भाषण करता येणार नाही. आणि असं केल्याच्या नंतर तुम्ही कायदा मोडला म्हणून सविनय कायदे भंगासारखं गोंडस नाव द्या तुम्ही महात्मा गांधींनी दिलं तसं, तरी सुद्धा त्याची जे परिणाम आहेत तुम्हाला भोगावे लागतील. मी रस्ता रोको सरकारच्या परवानगीशिवाय केला असेल तर सरकार माझ्यावरती गुन्हा दाखल करणार, मी जामीन नाकारला तर मला तुरुंगात घालणार आणि मला ते सहन करावं लागेल. तिथं मला अशी तक्रार करता येणार नाही की नाही नाही आमच्यावरती अन्याय आहे, हे सरकार फॅसिस्ट आहे. तेव्हा तर Maharashtra मध्ये Congress आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं, तरी आमच्या सरकारवरती त्याच्या बाबतीमध्ये बिलकुल टीका नाही. तुमचा अधिकार आहे, तुमचं कायद्यामध्ये तुम्हाला कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्याच्यासाठी म्हणून अशा आंदोलकांना उचलून तुरुंगात घालायचं, तुमच्याकडे हत्यारे तुम्ही बिलकुल घालायला पाहिजे. हे सगळे तुम्ही आता परत तपासून पहा, त्यावेळेसचे जे सगळे अगदी सर्वोच्च न्यायालयानं पण तेव्हा शेपूट घातलेलं होतं की सरळ मुद्दा होता, बाकीचं सगळं बाजूला, सर्वसामान्य नागरिकांचं तिथून जे जाण्याचं स्वातंत्र्य आहे, संचार स्वातंत्र्य, ते बाधित का केलं? तुमच्या सगळ्या मागण्या वैध आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला जी जागा दिलेली होती पोलिसांच्या वतीनं त्या ठिकाणी तुम्ही आंदोलन करायचं होतं, तुम्ही मोर्चा करायचा होता. कुणालाही संपूर्ण भारतामध्ये, स्वतंत्र भारतामध्ये ज्याला कुणाला संविधान मानायचं आहे, कायदा मानायचा आहे, त्या सगळ्यांसाठी दिलेला नियम असा की तुम्हाला त्याहीपेक्षा त्याच्या बरोबरीनं दुसरं एक, मी तुम्हाला ते सगळं वाचत नाही, तुमच्यापैकी ज्याला कोणाला हा पूर्ण निकाल वाचायचा तो वेबसाईटवरती उपलब्ध आहे किंवा माझ्या मोबाईलवरती व्हॉट्सअपवरती मेसेज करा, मी तुम्हाला ती पी डी एफ पाठवतो. भाषण स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणत असताना सुद्धा आजच सर्वोच्च न्यायालयाने ह्याही प्रकरणामध्ये एक सांगितलेलं आहे, पश्चिम बंगालमधली ती केस होती, खान म्हणून कोणी जे आहेत त्यांनी ज्या पद्धतीचं आक्षेपार्ह विधानं केलेली होती, त्यांचं जुनं ट्विट होतं, ते ट्विटे डिलीट करायला लावलं, माफी मागायला लावली. इतकं करून सर्वोच्च न्यायालयाने पण सांगितलेलं आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणत असताना तुम्हाला काही मर्यादा ह्या पाळाव्याच लागतात. इतरांच्या भावनांना ठेच पोहोचू नये असं जेव्हा जाणीवपूर्वक वर्तन केलं जातं, तुमच्या भाषणामध्ये अशी भाषा, अब्युसिव्ह लँग्वेज, मुद्दाम मानहानीकारक, मुद्दाम त्याला त्रास द्यायचा म्हणून, मुद्दाम त्यांच्या आस्था विषयांना ठेच पोहोचवायची म्हणून अशी भाषा वापरता येणार नाही. हे ज्या अघोषित आणीबाणीचं नाव घेत आहेत त्यांनी याचं उत्तर द्यावं. आत्ताची गोष्ट आहे, या पश्चिम बंगालमधला पण मुद्दा आहे, दुसरा हा तमिळ ह्याच्यामधला चेन्नईमधला पण मुद्दा आहे. या दोन्ही ठिकाणी कोणाचं सरकार आहे? कायदा आणि सुव्यवस्था तिथल्या स्थानिक पातळीवरती त्या राज्य सरकारची जबाबदारी आहे. मग हे तथाकथित लिब्रांडू कधीतरी तिथल्या राज्य सरकारच्या नावानं काही बोलले का? आज मद्रास हायकोर्टनी ज्या पद्धतीचा व्यवस्थित कुठलाही बौद्धिक शाब्दिक भ्रम तयार न करता स्पष्टपणे निकाल देऊन सांगितलेला आहे की तुम्हाला कुणालाही आंदोलन करत असताना, तुम्हाला कोणालाही सरकारच्या अन्यायाच्या विरुद्ध दाद मागत असताना इतरांवरती अन्याय करायचा, इतरांचं स्वातंत्र्य हिरावून घ्यायचं स्वातंत्र्य दिलेलं नाही. इतरांच्या कुठल्याही भावभावनांना जाणीवपूर्वक ठेच पोहोचेल, जाणीवपूर्वक तिथं दुखापत होईल असं वक्तव्य करायचा अधिकार तुम्हाला दिलेला नाही. उच्च न्यायालय असो, सर्वोच्च न्यायालय असो किंवा मद्रास उच्च न्यायालय असो, दोन्हींनी या प्रकरणामध्ये, एका प्रकरणात तिथे आणि दुसऱ्या प्रकरणामध्ये Delhi ला स्वच्छपणे निकाल देऊन हे जे सगळे आंदोलनकर्त्यांचे समर्थक, हे जे सगळे आंदोलनजीवी आणि त्यांची सगळी समर्थन जी लिब्रांडू गँग आहे, त्या सगळ्यांना ज्या पद्धतीनं सुनावलेलं आहे त्याच्याबद्दल न्यायव्यवस्थेचे मनपूर्वक धन्यवाद. आम्ही सुद्धा हेच सांगतो आहोत की कुणालाही आंदोलन करायचं असेल, कुणालाही अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली भाषण करायचं असेल तर तुम्हाला त्याच्या जोडीनं येणारी बंधनं आणि जबाबदारी याचं पूर्णच्या पूर्ण भान ठेवावं लागेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.